अलीकडे कापा, अलीकडे दोन कापा.
कालच्या वाऱ्या वादळाने नुकसान झाले आहे.
मग किती आहे काय, किती नुकसान किती झाली काय नाही?
खर्च तरी मोप आता 2 ते 3 लाख रुपये, 4 लाख रुपये तर खर्च झालेला आहे.
हां.
लावण आहे, हा कडनी कंपाऊंड मारलेला आहे, औषध फवारण्या, कलम आणणं.
मग ह्याचा पंचनामा काय केला का नाही काय?
काय नाही, पंचनामा काय नाही करा.
बरं, मग आता काय करायचं? मग पण पंचनामा करायचा का?
काय आहे? ह्या काही नुकसान ही बघितली काय काही ह्या काही हे चौकड बघा, ह्या काही ह्या काही काय त्या काही.
नुकसान झाली आहे. हम्म, हम्म. कालच्या वाऱ्यानं झालं काही वाटतं हा.
कालच्या वारी ह्या काही सगळे ह्या काही, ह्या काही सगळे ह्या काही.
लय नुकसान झालं की हो.
मग आता हे नुकसान झालेलं आहे, मग आता ते पंचनामा करावं लागेल, काय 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 शासनाला सांगावं लागेल, बोलावं लागेल.
नाही, करावं लागतं नुकसान, बघावं लागतंय.
हा. लय नुकसान झाले आहे, एवढं मोठं खर्च झाला. अक्षरशः पाणी नाही, लोकांचं पाणी आणून बागाला घातले.
नाही ना.
टँकरनं पाणी आणून ते बाग जगविली. काय सांगायचं तुम्हाला? नाही का, हे आता ही शेवटाला नुकसानी असली होऊन बसली. आज आज 10-15 लाखाची केळीची सगळी अवस्था होऊन बसली.
किती एकर केळी आहे?
ही केळी आहे 2.5 एकर.
हां, खर्च लय झाला की हो.
पुण्याहून मिरजून रोप आणून आणून लावलेला आहे. काही कमी पडलं, जास्त झालं, इकडं तिकडलं, एवढा मोठा खर्च करून सुद्धा काही शेवटाला एवढं मोठे नुकसान होऊन बसलेले आहे.
मग आता पंचनामा करून करावं बघावं लागेल.
ती बघा, बघू शासन काय करेल ती करेल. आता काय विलाज नाही आता याच्या पुढं. आता जेवढं आपण करायचं होतं तेवढं तर केलं होतं, नाहीतर काय.